पत्रात मी भक्ती सावंत बोरकर आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. पाकिस्तानला सिंधू नदीचं एक थेंबही पाणी दिलं जाणार नाही असं केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांनी म्हटलं आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या निवासस्थानी काल सिंधू जल कराराबद्दल महत्त्वाची बैठक झाली, त्यानंतर ते बोलत होते. या बैठकीत कराराच्या स्थगितीच्या अंमलबजावणीबद्दल तीन पर्यायांचा विचार करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. यासाठी तातडीच्या तसंच दीर्घकालीन उपाययोजनांवर या बैठकीत विचार करण्यात आला. त्यादृष्टीने नदीचं पाणी वळवण्याबद्दल पुढच्या काही दिवसात योजना आखली जाईल असं पाटील म्हणाले. एक आराखडा देखील तयार करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. दहशतवादी कारवायांना आश्रय देणाऱ्या पाकिस्तानला पाणी न देण्याचा निर्णय पूर्णपणे न्यायसंगत आणि राष्ट्रहिताचा असल्याचं सी आर पाटील यांनी यावेळी सांगितलं.
अभी उनके साथ कोई भी संधि आज तक हुई होगी और सभी संधि को रद्द कर देना चाहिए, ऐसा मुझे लगता है. सरकार ने जो अभी जल संधि को रद्द कर दी है, एक अच्छा डिसीजन लिया है.
जलशक्ती मंत्रालयाचे वरिष्ठ अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. भारतानं पाकिस्तानसोबतचा हा करार स्थगित केला असून या स्थगितीची अंमलबजावणी करण्याबद्दल या बैठकीत चर्चा झाल्याचं समजतं. दरम्यान गृहमंत्र्यांनी देशातल्या सर्व मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून त्यांच्या राज्यातल्या पाकिस्तानी नागरिकांना परत पाठवण्याविषयीच्या सूचना दिल्या आहेत. प्रत्येकानं आपापल्या राज्यात असलेल्या पाकिस्तानी नागरिकांचा शोध घ्यायला हवा आणि तातडीनं मायदेशी परत जातील या दृष्टीनं पावलं उचलायला हवीत अशा सूचना त्यांनी दिल्या आहेत. भारतानं सर्व पाकिस्तानी नागरिकांचा व्हिसा रद्द केल्यामुळे आता पाकिस्तानी नागरिक भारतात राहू शकणार नाहीत. दरम्यान गृहसचिवांनीही आज सर्व राज्यांच्या सचिवांशी चर्चा करून पाकिस्तानी नागरिकांना मायदेशी परत पाठवण्याबद्दल तातडीनं कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत.